आंतर अभियांत्रिकी पदविका बी झोन क्रिकेट स्पर्धेत शासकीय तंत्रनिकेतन KOLHAPUR संघाने विजेतेपद पटकावले आहे, तर शरद पॉलिटेक्निक यड्राव हा संघ उपविजेता ठरला आहे. येथील शासकीय तंत्रनिकेतनच्या मैदानावर या स्पर्धा पार पडल्या. आजचा अंतिम सामना हा प्रत्येकी 10 षटकांचा खेळण्यात आला. शरद पॉलिटेक्निक संघाने 3 बाद 75 धावा केल्या. त्याला प्रत्युत्तर देताना शासकीय तंत्रनिकेतनच्या ओम अभिषेक या जोडीने 57 धावांची भागीदारी केली. अखेर 9 गडी राखून शासकीय तंत्रनिकेतनने हा अंतिम सामना जिंकला. विजेत्या संघास झोनचे अध्यक्ष कॅप्टन डॉक्टर नितीन सोनजे यांच्या हस्ते ट्रॉफी देण्यात आली. यावेळी विजय मानगावकर, पांडुरंग तरंगे, संघ व्यवस्थापक प्रमोद शेवाळे, बिपिन पाटील, शिवाजी कामते, प्राध्यापक अमोल पाटील आदी उपस्थित होते. बिपिनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.